पुन्हा गोलंदाजी मार्कवर अमित, स्ट्रायकरला batter Sunil Bhoir, right arm over the हा चेंडू फुल टॉस आहे, ऑन साईडला बॅटने चेंडू चालला स्क्वेअर लेगला, डीप मधला क्षेत्ररक्षक आलाय, चांगलं क्षेत्ररक्षण होतंय. धावसंख्या दहा फलकर ते आपण पाहू शकता यावेळेला सात धावा, चांगली सुरुवात. कमलाकर भोईरांना बघितलं ना, कॅरिबियन खेळाडू वाटतात कोणतरी सनग्लासच्या माध्यमातून. हा चेंडू अपेश खेळण्यात यावेळेला, क्षेत्ररक्षक आहे तिथे दूरवरनं अमित आला, दोन दोन क्षेत्ररक्षकांनी चुकी केली आणि चुकीचं रूपांतर धावामध्ये, एक दोन नाही तर चार चौकार. धावसंख्या दहा फलकर ती पंधरा. नाही, जिथे चौकार नव्हता नितीन, कारण अशा प्रकारचे तुम्ही जर क्षेत्ररक्षण केलं तर तुम्ही जास्त धावा विपक्ष संघाला द्याल, सिंगल किंवा डबल गेली असती. बिंदास खाणं काय खायची गोष्ट खाणार नाही. पुढे गोलंदाजी मार्कवर मंगेश. हो, चांगला चेंडू ड्राईव्ह केला यावेळेला, क्लासिकल ड्राईव्ह बघायला मिळालाय. चेंडू चालला एक्स्ट्रा कव्हरला, ओव्हर पिच होता, ड्राईव्ह केलाय, खूप चांगला फटका बघायला मिळतोय. राजू काटेचा इशारा चौकार. इथे क्रिकेटमध्ये आपण पाहिलंय, जर तुम्ही समोरील संघाला जर संधी दिली त्याचा फायदा मिळतो. जर आता कदाचित एक धाव मिळाली असेल तर सुनील स्ट्राईकला नसता, नरेश असता, चौकार मिळाला नसता, पण दोन चौकार आले दोन चेंडूवरती, चांगली सुरुवात. ज्या धावा थांबल्या तर धावा आल्या जातात या षटकामध्ये. पुन्हा गोलंदाजी मार्कवर मंगेश, टू मधलं षटकात होतोय, राईट आर्म ओव्हर तिकडे मार्क होतोय. चांगला चेंडू पुन्हा एकदा ऑन साईडला वळवलाय, चेंडू झाला डाऊन दी ग्राउंडच्या मध्ये मिड विकेटला क्षेत्ररक्षक आहे तिथे पिंट्या, फेकी अचूक येत नाहीये. दोन धावा मिळतात, धावसंख्या धाव फलकर ते आपण पाहू शकता यावेळेला एकवीस धावा. नाही, गोलंदाजी चांगली होती मंगेशच्या माध्यमातून, पण क्षेत्ररक्षण साथच लाभत नाही गोलंदाजाला. मंगेश पुन्हा गोलंदाजी मार्कवर, मिडॉनला क्षेत्ररक्षण पडत उत्तम आपण पाहू शकता. हा चेंडू ऑन साईडला पुल केलाय, चेंडू चालला स्क्वेअर लेग सीमारेषा पार, राजू काटेच्या आकाशा समान षटकार. धावसंख्या धाव फलकर ते आपण पाहू शकता सत्तावीस.
सत्तावीस धावा आल्यात अशोक पाटील. पहिल्या षटकात नऊ आणि आता तब्बल आल्यात धावा एकवीस ना. पुरातन काल मंदिर, गणपती बाप्पाच्या मंदिरासमोर तलाव, निसर्गरम्य असं मंदिर. हा चेंडू ऑन साईडला आडव्या बॅटने चेंडू चालला यावेळेला स्क्वेअर लेग मिडविकेटच्या मध्ये. क्षेत्ररक्षक येतोय जोपर्यंत त्याच्याकडून झाली चूक. दोन धावा तर झाल्या, तिसरी होते का पाहायचं आता. सुनीलनी सांगितले तीन धावा होणार आहेत. इझिली तीन धावा कंप्लीट होत आहेत. धावसंख्या धाव फलकात आपण पाहू शकतो यावेळेला सदोतीस धावा. चला सामना सुरू करायचा. गोलंदाजी मार्कवर बाला आलाय. स्ट्रायकरला सुनील. सुनीलला देखील जीवदान मिळालंय. चेंडू ऑन साईडला, टायमिंग काय बेमिसाल बघा. टक्का आवाज आला आणि चेंडू गेला मिड विकेट सीमाच्या बाहेर. षटकार. जबरदस्त बॅटिंग करतोय सुनील. या संघाचा एक अष्टपैलू खेळाडू. एक त्याला माहितीये दबावाखाली कसं खेळायचं, दबाव झुगारल्यानंतर मग कशी आक्रमक बॅटिंग करायची आणि आता तेच दाखवतो सुनील. जबरदस्त बॅटिंग, अप्रतिम टायमिंग, टक्का आवाज आला आणि चेंडू गेला मिड विकेट सीमारेषा पार. नाही, क्रिकेटमध्ये जर नितीन खान तुम्ही जर विपक्ष संघाच्या बॅटरांना जर तुम्ही जीवदान द्याल ना तर ते तुम्हाला महागात पडतं. आणि सुनील भोईर सारख्या खेळाडूला जर जीवदान दिलं तर त्याची किंमत तुम्हाला मोजावीच लागणार. त्याची मार्कवर लेफ्ट हँड ओव्हर तिकडनं मारा करतोय बालेगाव एंड कडून. स्ट्राईकला सुनील. हा चेंडू खूप चांगला होता, खोलवर टप्प्याचा डाऊन दी ग्राउंडच्या माध्यमातून चेंडू झाला वाईडिश लॉंगॉनला. पिंट्या येतोय, थोडस उशीर करतोय. ऑन the stump फेकी पाहिजे तुमची. धावसंख्या धावफलकात आपण पाहू शकता पंचेचाळीस धावा, पंचेचाळीस धावा धावफलकाती लागल्यात. पुन्हा बाला गोलंदाजी मार्क Bala Patil left hand over the मार करतोय. मिडॉफला आपण उत्तमला पाहू शकता. डान्सिंग डाऊनच्या मध्ये फटका खूप सुरेख आहे. चेंडू गेला लॉंग ऑन सीमारेषा बाहेर. षटकार. पॉवरफुल बॅटिंग बघायला मिळते सुनीलच्या माध्यमातून. फिफ्टी कंप्लीट टाळावून देते या संघासाठी. एक्कावन्न धावा धाव फलकावरती पिसोली फोर्टी प्लस संघाच्या. चेंडू आणलाय. वाकलनचे स्वयंसेवक आहेत ना, कुठून पण चेंडू आणून देतील. दीपक केणे का? डीके, डीकेला माहिती आहे आपल्या संघाविरुद्ध धावा येतात, चेंडू देऊ दे आपल्याला. नाही, गोलवली आपण इथं पिसोली बाजूबाजूची गाव आहेत. फक्त आता गावाचं प्रतिनिधित्व चाललंय, फक्त गावासाठी खेळायचंय. बाकी या दोन्ही गावांमध्ये मित्रत्वाचं नातं आहे. बऱ्याचशा खेळाडूंमध्ये मित्रत्वाचं नातं असतं.
बाला पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर. पुन्हा एकदा डान्सिंग डाऊनच्या माध्यमातून ऑन the अपचा फटका बघायला मिळाला, अपिश बघायला मिळालाय. अमित येत आहे, जे आपण इथे विकेटची संधी होती, अमितने विचार केले आधी आणि नंतर चेंडू फेकला. धावसंख्या दहा फलक त्याकडे पाहू शकता यावेळेला त्रेपन्न.
येणार नाहीये. बरं झालं मी कोणाला सांगितलं नाही संदर्भ टीमला. आणि इथे मात्र फलंदाज त्रिपाचीच झालेत. महत्वाची विकेट मिळाली आहे सुनील भोईरच्या. आणि कदाचित आता सुनील भोईर झाला असेल, बरं झालं की बाळाचा झेल सुटला, कारण स्ट्राईक रोटेट झाली आणि अमितची महत्वाची विकेट मिळाली. पंच बघा, शशांक बघा, आपण जायचं त्याला. आमचे एस पी पॅलेचे पंच शशांक, थोडंसं आपण सरांना विनंती असेल आपण मैदानात जा. मला आठवते चौतीस धावांची इनिंग नंदूने साकारली आणि तीच इनिंग नंदूला आता साकारायची जरी मॅच गोलवली फोर्टी प्लस संघाला जिंकायची असेल तर, आणि नक्कीच प्रयत्न करतील. अपील केलं जातं आणि फलंदाज पायचीच्या स्वरूपात Nandu back to the pavilion. अजून एक धक्का गोलवली फोर्टी प्लसला. रनआउट आणि बीमरसाठी फक्त तुमच्याकडे एक रिव्ह्यू लक्षात घ्या. कॉट बिहाइंड, पायचीत, त्यासाठी रिव्ह्यू नसेल लक्षात घ्या प्रत्येक टीम. पुढच्या मॅच मध्ये संदर्भ संघ आजचा Man Of The Match batting करताना चौदा चेंडूमध्ये सदतीस रन आणि गोलंदाजी करताना दोन षटकात चौदा धावा, दोन विकेट घेणारा सुनील भोईर या टीमचा बॅकबोन तो ठरला या मॅचचा मॅन ऑफ the match.